संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या सातशे पन्नासाव्या जन्मोत्सवानिमित्त पंधरा ऑगस्ट रोजी आळंदीतील माऊलींच्या मंदिरावर सोन्याचा कळस बसवण्यात आला. या ऐतिहासिक क्षणाच्या निमित्तानं राज्यभरातील वारकरी संप्रदायामध्ये आनंदाचं वातावरण पसरलं. त्याचाच एक भाग म्हणून करवीर तालुक्यातील परिते गावातही उत्स्फूर्तपणे दिंडी काढण्यात आली. या दिंडीमध्ये सर्व गाव एकवटून माऊलींच्या नामस्मरणात नाहून गेला. आळंदीतील ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिरावर सोन्याचा कळस बसवण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर पंधरा ऑगस्ट रोजी संध्याकाळी पाच ते सात या वेळेत महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायती आणि वारकरी बांधवांनी आपल्या ठिकाणी कार्यक्रम राबवण्याचे निर्देश देण्यात आले होते. त्या अनुषंगानं करवीर तालुक्यातील परिते गावातील विठ्ठल मंदिरात वारकरी संप्रदायाचे सदस्य तसंच ग्रामस्थ आणि महिला एकत्र जमले. गावातून टाळ मृदुंगाच्या गजरात ज्ञानोबा माऊलींच्या जयघोषात भव्य दिंडी काढण्यात आली. या दिंडीत महिलांचा लक्षणीय सहभाग होता. काही महिलांच्या डोक्यावर तुळशी वृंदावन तर काहींनी हातात टाळ घेतले होते. टाळ मृदुंगाच्या ठेक्यावर ज्ञानोबा तुकारामाच्या जयघोषानं गावातील वातावरण भारावून गेलं. दिंडी मिरवणूक गावातील सर्व गल्लीबोळातून काढण्यात आली. दिंडीच्या निमित्तानं महिलांसह पुरुष, लहान मुलं, वयोवृद्ध मंडळी सर्वांनी मिळून एकात्मतेचा, भक्तीचा आणि सांप्रदायिक एकतेचा अनोखा अनुभव घडवला. या निमित्तानं वारकरी संप्रदायाच्या एकतेचा आणि भक्ती परंपरेचं दर्शन घडलं.